मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण घेऊन आलेलो आहोत मुंबईची भरती. मुंबई जिल्हा क्षयरोग नियंत्रण संस्थेमध्ये विविध पदांची भरती जाहीर झालेली आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. विविध पदांकरता ही जाहिरात निघालेली आहे. भरपूर पदं आहेत, पण ती पदं पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे, या पदांकरता मुंबई जिल्हा क्षयरोग नियंत्रण संस्थेमध्ये या पदांची जाहिरात निघालेली आहे. त्याच्यामध्ये वैद्यकीय अधिकारी जिल्हा क्षयरोग केंद्र, वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय महाविद्यालयाकरता सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ, साथीचे रोग विशेषज्ञ, त्यानंतर वरिष्ठ डॉट्स प्लस क्षय एच आय व्ही पर्यवेक्षक, सांख्यिकी सहाय्यक, टी बी हेल्थ व्हिजिटर, औषध निर्माता, त्याचप्रमाणे प्रयोगशाळा तंत्रज्ञ म्हणजे लॅब टेक्निशियन, पी पी एम समन्वयक, भंडार सहाय्यक, वरिष्ठ उपचार पर्यवेक्षक आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ S R L T senior lab technician करता पण पुन्हा आपल्याला ही पदं आहेत. तर याची जी मूळ जाहिरात आहे ती मूळ जाहिरात सुद्धा आपण पाहणार आहोत. तर पुन्हा एकदा आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तर ही जी आपण स्क्रीनवरती पाहतोय ही अधिकृत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याच्यामध्ये आपल्याला दिसत आहे, याच्यामध्ये वैद्यकीय अधिकारी जिल्हा क्षयरोग केंद्र M O D T C, शैक्षणिक अर्हता एम बी बी एस पाहिजे. दुसऱ्या कॉलममध्ये तुमची वयोमर्यादा, कमाल वयोमर्यादा, उच्चतम वयोमर्यादा इथे दिलेली आहे व एकत्रित मानधन जे आहे ते पण दिलेलं आहे. या पीडीएफ मध्ये पूर्णपणे माहिती इथे दिलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला ही जाहिरात अवेलेबल आहे, तिथून ही तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याचप्रमाणे गुगल फॉर्म लिंक सुद्धा इथे दिलेली आहे. या पीडीएफ वरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुम्ही गुगल फॉर्म भरू शकता. त्याचप्रमाणे ही नोटिफिकेशन आरोग्य dot Maharashtra dot G O V dot in याच्यावरती सुद्धा ही पब्लिश झालेली आहे. या पीडीएफ मध्ये पूर्ण पदांकरता शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा व एकूण मासिक उत्पन्न हे पूर्ण दिलेलं आहे. याशिवाय या पीडीएफच्या खालच्या बाजूला अर्ज करण्याच्या अनुषंगाने काही सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला गुगल फॉर्म लिंक सुद्धा दिलेली आहे. मात्र सर्व उमेदवारांनी खालील कार्यालयात उपलब्ध फॉर्म मध्येच विहित कालावधीमध्ये फॉर्म भरायचा आहे, हे सुद्धा त्यांनी प्रकर्षानं सांगितलेलं आहे. त्या संदर्भात पदभरती संदर्भामध्ये पात्र अपात्र याच्या अटी शर्ती सुद्धा दिलेल्या आहेत, त्या काळजीपूर्वक आपण वाचा. त्याचप्रमाणे जे आपल्या उमेदवारांकरता या संदर्भातली जी प्रवेश फी आहे ती प्रवेश फी सुद्धा आपल्याला या पीडीएफ मध्ये दिलेली आहे. हा पत्ता सुद्धा दिलेला आहे. तर अर्ज दाखल करायचा आहे तो ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. या संदर्भामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना एकशे पन्नास रुपये तसेच इतर प्रवर्गातील उमेदवारांना शंभर रुपयेचा डीडी आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे, त्या स्क्रीनच्या ऍड्रेसवरती आपल्याला टाकायचा आहे. पूर्णपणे account number, I F S C code व्यवस्थित तपासून ऑफिशियल पीडीएफ मधून आपण ते करू शकता. गुगल लिंक इथे दिलेली आहे. याशिवाय अधिक माहिती या पीडीएफ मध्ये पुन्हा दिलेली आहे. तुम्ही ज्यावेळी खाली गेला की तुम्हाला इथं तुम्हाला पूर्ण माहिती, त्यानंतर कोणते डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे आहेत त्याची सुद्धा माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. त्याचप्रमाणे इथे जे दिलेलं आहे ते खाली कागदपत्र जी फॉर्म भरण्याची अंतिम मुदत दिली ते सुद्धा पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजेपर्यंत दिलेली आहे. आणि इच्छुक उमेदवारांनी जो फॉर्म भरत आहेत त्यासाठी मुंबई जिल्हा क्षयरोग नियंत्रण संस्था, उपकार्यकारी अधिकारी टी बी यांचे कार्यालय, पहिला माळा, बावलावाडी म्युनिसिपल कार्यालय, वोल्टास हाऊस समोर, डॉक्टर बी आंबेडकर रोड, चिंचपोकळी पूर्व, Mumbai four triple zero one two या पत्त्यावर पंचवीस चार दोन हजार पंचवीस पूर्वी पोहोचेल अशा रीतीने त्याने आपल्याला अर्ज आहे तो करायचा आहे. ओके, याच्याशिवाय याच्यामधले जे महत्वाची जी गोष्ट आहे ते सदर भरती प्रक्रियेसंदर्भाच्या सर्व सूचना, नोटिफिकेशन त्यांचं जे अधिकृत वेबसाईट आहे ते W W W dot N R H M dot Maharashtra dot G O V किंवा H T T P S portal dot M C G M dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट देऊन प्राप्त करणं अनिवार्य राहणार आहे. तर ही होती आपली मुंबई जिल्हा क्षयरोग नियंत्रण संस्थेमधली विविध भरती. तर उद्या आपण नवीन रिक्रुटमेंटसह भेटूया, पण त्या अगोदर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पुन्हा एकदा विनंती आहे की पुन्हा एकदा आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.